जेव्हा मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात पाऊस पडतो आणि या पडलेल्या पावसामुळे पाण्यासोबत सुपीक अशी माती वाहून जाते आणि ही माती गावच्या तलावामध्ये जमा होते. या तलावातून ही माती पुन्हा आपल्या शेतामध्ये जर टाकली तर निश्चितपणे आपल्या उत्पादनात वाढ होते. जमिनीची सुपीकता सुधारण्यास आपल्याला मोलाची या ठिकाणी साथ मिळते, कारण ही अतिशय सुपीक अशी माती आपल्या शेतातूनच वाहून गेलेली असते आणि तलावामध्ये जमा झालेली असते. बातमी याच संदर्भातली. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या बातम्या फार्मर कपच्या. आज जाऊयात वेळू गावामध्ये. वेळू गावामध्ये तलावातून गाळ काढण्याचे काम गेल्या 10 दिवसांपासून सुरू आहे. यामध्ये वेळू गावच्या ग्रामस्थांचा आर्थिक सहभाग, शिवार फाउंडेशन आणि सेट्रीज यांच्या मदतीने जनाई तलावातून गाळ काढण्याचे काम सुरू आहे. ग्रामस्थ स्वखर्चाने हा गाळ वाहून नेत आहेत. आपण पाहू शकतो की ग्रामस्थ स्वखर्चाने हा गाळ वाहून नेऊन आपल्या शेतामध्ये टाकत आहेत, जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होईल आणि निश्चितपणे आपलं पुढील वर्षी उत्पादन वाढणार आहे. आपणही आपल्या आसपास जर कुठे गाळ उपलब्ध असेल आणि तो जर आपल्या शेतामध्ये टाकता येत असेल तर तो टाकून आपल्या जमिनीची सुपीकता निश्चितपणे वाढवू शकतो. आजच्या बातम्या इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर.